फटाके तर खूपच आणले ग जाई तुला. बापे, बघ ना, बापा बापा. पण मला तर तू देत नाही जाई एक पण त्यातला. बघ किती आहेत. मज्जा आहे वा जाईजुईची. एवढे फटाके तर मला पण नव्हते छोटी असताना. बघू दे काय काय आणले. काय जय जयला देऊ? हं, तू ठेव जा. चटका लागते का? जाईला लागला ना मेडिकलमध्ये चटका. कुठे लागला होता जाई? कुठे लागला होता? हाताला? म्हणून जाई नाराज झाली. बापले, किती शाले फटाके आहे जाईजी. ए मनू, किती गुंग आहे त्याच्यात, बघत सुद्धा नाहीत माझ्याकडे. किती आनंद. ओ ओ.
लय आणले रे बाबांनी. 8-10 पाकिट आणले का 12 आणले काय नाही.
आमच्या इथला हळदी कुंकाचा कार्यक्रम फार जबरदस्तीचा असतो, म्हणजे इच्छा असो का नसो पण लावावं लागते. अगं तुझी पूजा करायची असते बाळा आज. आजीला लावलं मी टिक्का, आजीचं झालं बेटा. आता मी लावलं ना आईला, त्यामुळे तिला पण लावायचं आहे, तिला सगळं करायचंय जे जे आईनं केलं ते. आणि आता पटकन पकडायचा हा, एकही फटाका फोडलेला नाही त्यांनी आतापर्यंत. हातात फुलझडी पण पकडत नाही. कशाला आणले काय माहिती. का गं बाई? तुम्हाला करायचं नव्हतं, कशाला आणायला लावले ते? हिला तर लय आनंद होता, पळतच निघते. लावलं की पळतच निघते. अगं बघ ना ते छान छान, वाव. हे बघ,
येतं का, येतं का, करतं का?
ये लवकर. अगं ये ना. नाही नाहीच म्हणतात ह्या. आणताना किती आनंद होता मेडिकल मधून.
हा, बघ किती स्टार निघाले बघ.
बघ किती छान छान स्टार निघतात बघ.
हे तर मला तुझ्यासाठी आणले मी फटाके आणणे येणे.
काही फायदा नाही. काही आणायचे नाही यांना, नियतीला नेऊन देते मी सगळं. ते फटाके आम्ही दोघ जणच करतो आता, ते करत नाहीत तर. बाबांनी तर एवढे आणले जसं काय जाईजू कितीच मोठ्या झाल्या आणि कितीच खेळतात. घे घे ना, घे ना, हा घे. काहीच नाही होत ना बाळा, घे, हा घे, अगं घे ना.